नमस्कार मी किरण ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजच्या बुलेटीनमध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक चार उल्वे नोड या विभाग शाखेच्या माध्यमातून आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या तीन महिन्याच्या कालावधीकरिता वर्षावास मालिकेचं आयोजन करण्यात आलं वर्षावास मालिकेतील पुष्प अकरावे आज रविवार दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता कोपरगाव या शाखेच्या महिला सचिवा शीतलताई यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आणि बौद्ध संस्कार विधीने करण्यात आली तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाखेच्या महिला उपाध्यक्षा मनीषाताई अहिरे या करत असताना शाखेचे अध्यक्ष संतोष खंडागळे यांनी आलेल्या पाहुण्यांचे मान्यवरांचे उपस्थितांचं स्वागत करून कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक ॲडव्होकेट दीपक कांबळे यांनी कार्यक्रमाचा नियोजित विषय म्हणजे बौद्ध धम्माची खास वैशिष्ट्ये या याविषयी अभ्यासवृत्तीने अनेक मार्मिक दाखले देऊन सोप्या पद्धतीने सहज समजेल अशा रीतीने उपस्थितांना याविषयी माहिती करून दिली सदरच्या कार्यक्रमात अल्पोहार दान देणारे व बौद्ध संस्कार विधीचे मानकरी आशा आढाव आणि परिवार रत्ना पारगावकर आणि परिवार आतुनी विद्या कांबळे आणि परिवार यांना आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून त्यांच्याप्रती व त्यांच्या कुटुंबाप्रति उपस्थितांकडून मंगलकामना व्यक्त करण्यात आली तसेच आलेल्या पाहुण्यांचे व उपस्थितांचे आभाराचे गोड काम विभाग शाखेचे कोषाध्यक्ष धनंजय कांबळे यांनी केलं व शरणोत्तर घेऊन कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली प्रसंगी कार्यक्रमात मोठ्या संख्येने बुद्ध ऐकण्यासाठी बौद्ध जण उपस्थित होते भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल महिला कमिटी संरक्षण सचिवा अश्विनी वावळे बौद्धाचार्य सदाशिव कांबळे बौद्धाचार्य विजय हाबळे बौद्धाचार्य अशोक कांबळे प्रचार प्रसार पर्यटन उपाध्यक्ष छगन वावळे वॉर्ड शाखा अध्यक्ष राजेंद्र साळवे सरचिटणीस चंद्रकांत अहिरे संरक्षण उपाध्यक्ष पोपटराव कांबळे संरक्षण सचिव अरविंद खरात प्रसार प्रचार पर्यटन उपाध्यक्ष चंद्रकांत कदम कर्तव्यपर समता सैनिक दलाचे सिद्धार्थ खिल्लारे प्रवीण नरवाडे आशिष वाभळे वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे महिला उपाध्यक्ष नैनाताई धानके वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे कोषाध्यक्ष सतीश वाघमारे बी टी कांबळे गुरुजी नाना खंडागळे भारत अवसर मल अंबादास निकाळजे सचिन जाधव दिनेश धांडे सतीश बनसोडे किशोर कांबळे विजय धवसे किरण शिंदे सी माने महेंद्र जाधव लक्ष्मण कसबे राजेंद्र गंभीरे अतुल आढाव जयवंत कर्डक सुनीता कांबळे धनुश्री खरात सरस्वती कांबळे आशा खरात नम्रता साळवे भाग्यश्री खिल्लारे रेश्मा सिंग सुषमा ढाले शकुंतला साळवे योगिनी गांगुर्डे शांता भगत अंजली भगत उज्ज्वला सोनारे गुलाब खंडागळे तसेच जयेश गांगुर्डे आरुष सोनारे सम्राट खिल्लारे सार्थक खिल्लारे सम्यक खिल्लारे आयुष खिल्लारे यश खिल्लारे अन्वी खंडागळे भूमी खिल्लारे अद्विका नरवाडे इत्यादी पदाधिकारी व उपासक उपासिका बाल बालिका उपस्थित होत्या ब्युरो रिपोर्ट चंद्रकांत ग्लोबल महाराष्ट्र न्यूज पनवेल महाराष्ट्र अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजच्या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत राहा ग्लोबल महाराष्ट्र न्यूज धन्यवाद जी आवश्यकता असते मी शाखेचा सचिव बा अडत्य्य नरवणेताई यांना मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी विनंती करते डेमो करते राजाजी संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज तुम्हा आम्ही मुक्ती दाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई माता भीमाई यांच्या स्मृती स्वाने अभिमान्य तमाम भारतीयांची मातृसंस्था ती उत्तीर्थ सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय मोठेमा सभा तृतीय तृतीय राष्ट्रीय अध्यक्ष महा उपासिका आंबेडकर यांच्या जलदगतीने चाललेल्या धुबा माझा स्वाभिनय जयभीर इथे सर्वांनाही माझा सर्व जयभीर

जी शर्मांनी या अधूराडा यांना मी मिळती करते की आपण अगरबत्ती प्रज सर्वाकारों को संबोधित आहे यही नहीं ताकि मिलकर पढ़ने से कि मला संबोधन आहे रहे कि अब सर्वानिमाजनों को समुदाय के स्नेह मंजुषी दर्शन करें ताकि तालान्तर दुग्ध पूजा हिम्मत बनाने हिम्मत के कामनिया रहे सर्वानिमाजन सर्वानिमाजन um शरणम् <Dutiyam>

का सुमारा रमनि शिखा पदम समा मुसा रमि शिखा पदम समा सुरायमा जानमि शिखा पदम समि

त्या सर्व महात्म्यांच्या क्रांतिकारी विचारांना आणि स्थिरवा उपस्थित बंधू आणि भगिन खर पाहिलं तर वर्षावासाचा कार्यक्रम हा चौऱ्याऐंशी हजार बुद्ध वचनाचा आपण ग्रहण करण्याचा कार्यक्रम आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत या भारतातच नव्हे ते भारताच्या बाहेर सुद्धा धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून या चार पौर्णिमेचं महत्व ओळखून धम्माचा प्रचार आणि प्रसारा हा वर्षावसाचा कार्यक्रम सुरू आहे आणि तशाच प्रकारे मध्ये भारतीय बौद्ध महासभा प्रभाग क्रमांक चार नोड यांचे अध्यक्ष आमचे मित्र ज्यांच्याकडे बघून आम्हाला ऊर्जा येते खरोखरच काम कसं असावं धर्माचं काम अविरुद्धाने कसं चालावं हे सन्माननीय साहेब यांच्याकडून शिकावं आणि म्हणून साहेब यांच्या अधिपत्यात हा अश्वर गतीने चाललेला आहे मी बहुजन बौद्ध बांधव सामाजिक संस्था उर्वेनोळ या संघटनेचा सा एक सभासद पदाधिकारी आहे तर पाहिलं गेले दोन वर्षापूर्वी भारतीय बौद्ध महासभा खंडानेच आहेत त्यांचं पूर्ण युनिट आणि बहुजन बौद्ध बांधव सामाजिक संस्था उद्वेंडतो या दोन्ही संघटनेच्या विद्यमाने धार्मिक सामाजिक आणि राजकीय अशा तिन्ही विषयावर दोन्ही संघटनेनी एकत्र येऊन कामकाज करावं हो। असा अजेंडा आपण तयार केला होता परंतु काही गोष्टीला वेळ असतो विलंब असतो आणि काही गोष्टी मनात घर धरून बसतात आणि त्याच्यामुळे सामाजिक धार्मिक आणि राजकीय अशा गोष्टी आपण करत असताना त्याला खेळ बसलो प्रामुख्याने सांगतो असं अभिवाचन दिलं असताना काही धार्मिक सामाजिक गोष्टी करत असताना त्याला खेळ का बसते तर प्रत्येकाचा युगो हा जागा होतो आणि त्याला खेळ बसते परंतु भारतीय बौद्ध सभा केवळ उर्व्यामध्येच मारली नंतर खेळ भारतामध्ये यांचं जे काम आहे वर्षात वर्षाचा जो अजिंक्य आहे तो जवळून पाहिलेला आहे इतर संघटनेमध्ये आम्ही चळवळ करत असतो तरी ही जी चळवळ आहे ही आम्ही जवळून पाहिली आहे आणि त्यांचा जो वर्षभरचा अजेंडा आहे आणि प्रसार करणे सामाजिक आणि राजकीय या विषयाचं गांभीर्य होईल समाजाच्या सर्वांगीण रुग्णाची विकास विकासाची उन्नती करणे हे या संघटनेचं आपले कर्तव्य आहे त्याप्रमाणे ही संघटना करत असते आणि इतर संघटना त्याला मदत करत असतात त्याला पाहिलं तर कांबळे साहेब आपण या ठे चतुर्था one yeah. now

समाजाला स्वच्छतेची तसेच शिक्षणाचे महत्व सांगणारे आणि त्यांची प्रत्यक्षात अंमलबजावणी राष्ट्रीय संत गाडगे बाबा या महामानवांना पिवार करतो माता महामाया माता महाप्रजापती गौतमी माता यशोवरा माता रामाय माता भीमा स्वामी माता, माता जिजाऊ या आदर्श श्री रत्ना नाक यांच्या ना भूजलाच्या कर्तृत्वाला त्यागाला आणि निष्ठेला सुद्धा मी त्रिवार वंदन करतो आजचा हा कार्यक्रम चालवताप्रमाणे संपूर्ण भारत देशातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये हा आषाढी पौर्णिमा ते आश्वीन पौर्णिमा असा हा वर्षावासाच्या कालावधीचा कार्यक्रम होत आहे त्या आजचा हा कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभा अर्थातील ब्रिटिश सोसायटी ऑफ इंडियाच्या

पाणी मध्ये जो उपदेश केलेला आहे त्याचा असा अर्थ आहे मराठीमध्ये कि जर माणसाचं मन स्वच्छ असेल पवित्र असेल शुद्ध असेल तर त्या स्वच्छ पवित्र शुद्ध अशा मनातून शुद्ध विचार येतात शुद्ध विचार आल्यानंतर आपण चांगल्या कार्य करू शकतो आणि कार्य चांगलं केल्यानंतर तपस्य न व्हासाठी सुख मनमती छाया दान पाहिजे आणि बनो कुपा धम्मा बनो से का मया मन साचे तो पतो भास दिवा करो जीवा ततो दुख मनवती चक्त वती पदा हा पाली मध्ये जो उपदेश केलेला आहे त्याचा असा अर्थ आहे मराठी मध्ये कि जर माणसाच मन स्वच्छ असेल पवित्र असेल शुद्ध असेल तर त्या स्वच्छ पवित्र शुद्ध अशा मनातून शुद्ध विचार येतात शु� शुद्ध विचार आल्यानंतर आपण चांगल्या रीतीनं कार्य करू शकतो आणि कार्य चांगलं केल्यानंतर आणि त्यानंतर महात्मा फुले आले नंतर फ्रेंच क्रांती झाली नंतर युनो मध्ये संस्थेचा प्रवास केला आणि संस्था संस्था प्रस्तावित करण्यासाठी जा परमपूज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली महाराष्ट्र सत्याग्रह केलेला आहे हे समतेच वैशिष्ट आहे समता स्वातंत्र्य बंधुत्व आणि न्याय आणि हा पकडून बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशाची मानवतेच्या देशा सोनेरी धाग्यामध्ये नेमकलेली आहे काय सांगितलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये ते सगळं भगवान गौतम मुद्दाची तत्व आहे आत्मा नावाची कोणतीही चीज आपल्या शरीरामध्ये काही काल्पनिक म्हणजे गोष्ट रकलेली आहे लोकांच्या भावना आत्मा नावाची कोणतीही गोष्ट नाही कारण हा जो आहे ह्या बौद्ध धर्मामध्ये आत्म्याला स्थान नाही अनित्य आहे आणि आत्मा म्हणजे जगातील वैज्ञानिकांनी शोध लावलेला आहे मोठ्या मोठ्या डॉक्टरांनी शोध लावलेला आहे पण आत्मा नावाची चीक आपल्या शरीरात नाही आपलं शरीर चार रक्तानं बनलेलं आहे भगवान सांगितले ज्या वेळेला माणसाचा मृत्यू होतो त्यावेळेला त्या एकच घटक जर आपल्यावर गेला तर आपला मृत्यू होतो आणि हे सर्व त्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये मिसळतात त्या होतात आणि आत्मा नावाची आपल्या शरीरात नाही आणि आपण आत्मा आत्मा आहे म्हणून म्हणायचं नाही आत्मा नाही तर सुद्धा नाही गौतम बुद्धाने आणि ते अनात्मा आणि दुःख आणि जगामध्ये दुःख आहे भगवान गौतम बुद्धाच्या दंबा चांगले जगामध्ये दुःख आहे दुःख कशामुळे होतं अस्तित्व नाही असा हा बौद्ध धर्म अनेक उदाहरणे देऊन आम्ही आपण त्यांची वैशिष्ट्य आम्हाला समजून सांगितले आपल्या खूप खूप धन्यवाद त्यापुढे शाखेच्या प्रथेप्रमाणे जी व्यक्ती आपल्याला सगळ्या हाताने दान देते ते दे दान अर्थदान असू किंवा अन्नदान असू आजचे अर्थ पाहत जाते अशा अशा आढावताई यांचे कुटुंब यांना आज आपण आशीर्वाद गातेच्या माध्यमातून त्यांच्या त्यांच्याप्रती मंगलकामना व्यक्त करणार आहोत तर सर्वांनी महापुरुषाच्या प्रतिमेसमोर असल्याचं मी आम्हाला विनंती करते आणि तसेच बौद्ध तरी वाघोळे सर यांना विनंती करते की आपण

भारतीय सभा महाउपासिका मीराई आंबेडकर यांच्या आज आपल्याला मार्गदर्शन तांबळेसर ऍडव्होकेट तांबळेसर यांनी केलं ते विषय म्हणजे बोध धम्मांची वैशिष्ट्य धम्मा आपल्याला जे सांगतो ते इथे सर्व नियमित आपल्या मुलीच्या जीवनात पालन करत आहे असे मला दिसून येते दर रविवारी आपला कार्यक्रम इथे पार पडतो आणि इथे जे धम्मत सांगितले आणि आपल्या बाबासाहेबांनी जे आपल्याला धक्के सुद्धा लिहून दिले की तुम्ही प्रत्येक व्यक्तीला समानतेच्या नजरेने बघायच्या आणि त्यांना समान अधिकार आहेत त्याला बोलण्याचा त्याला शिक्षणाचा प्रत्येक अधिकार त्यांनी आपल्याला लिहून दिला आणि तो गौतम बुद्धाने सांगितलेला आहे त्यानंतर बाबासाहेबांनी स्त्री समानतेचा अधिकार सांगितलं गुरु शिष्याचा त्यांनी जे उदाहरण दिलं त्यांचं आणि सरांचं जे नातं आहे गुरु शिष्यांचं आज त्या गुरुसुस्ते नात्यामुळं आज ते आपल्या कार्यक्रमाला मार्गदर्शन करत आहे आणि त्यांचे गुरु ते त्यांचं प्रवचन ऐकत होते तर खरंच खूप असं खूप छान नाते इथे दिसून आलं या कार्यक्रमात आणि त्यानंतर अजून एक म्हणजे मी सुद्धा इथे एक साधारण उपासिका म्हणून तिथे यायची आणि त्यानंतर मला संस्थेने जे सचिव म्हणून पद दिलं त्या पदेच्या माध्यमातून मला आज इथे जे आपले अध्यक्ष आधी होते रांगोळेच आहे ते इथे काही कारणास्त नसल्यामुळे आज मला जे अध्यक्षाचं स्थान मिळालं तर धन्यवाद मी सर्व पदाधिकाऱ्यांना ते अध्यक्ष मला दिलं आणि साहेबांना पण ते एक आमचे गुरु गुरुच आहेत आणि मला पण ते आज इथे बसून माझ्या सौतीकडे समोर माझं बोलणं ते आज ऐकत आहे तर हा एक पण खूप अविस्मरणीय झालेला आहे तर त्यानंतर आपल्या जे विहारात सर्व येतात स्त्री समानतेचा जो तुम्ही मुद्दा मारला तर खरंच विहारात प्रत्येक जण आमच्या प्रत्येक स्त्री आपल्या जे आहेत मिस्टर त्यांच्या खांद्याला खांदा लावून इथे काम करते आणि भारतीय बहुजन बांधव या संस्कृतीचा महिला काम करत आहे भारतीय बहुत सभा या संस्थेत

स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तुम्हाला सौभाज्य मुक्ती जाते मार्ग जाते आणि त्यांनी आपल्याला अंधारातून उचलून प्रकाशाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी आपल्याला शिक्षण नावाचा हत्यार आपल्या हातामध्ये दिलेला आहे तसेच आपण जे आपल्याला माणूस म्हणून जगण्याची आणि माणूस म्हणून वागण्याची एक जी जुन्या काळामध्ये जे आपल्याला अधिकार नव्हते हक्क नव्हते ते हक्क आणि अधिकार आपल्याला मिळवून दिले आणि भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून ते आधुनिक करून ते सर्वानुमत सर्वश्रुष केलेले आहेत असे आपले भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांना माझे पहिल्याण प्रणाम माता रमाई माता बैमाई माता सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र विचारांना आणि त्यागाला की ज्यांनी आपली मुलं कशी असावीत तशा आपल्या मुलांनी हा देश घडवावा आणि या देशातील प्रत्येक स्त्री पुरुष यांना आपण एका आदराच्या नजरेने पाहावे हे आपल्या मुलांना शिकवले आणि त्याचबरोबर तो संपूर्ण समाजाला शिकवण्याची दुरा आपल्या कांद्यावर पाहिजे त्या महामातांना माझे त्रिवार अभिवादन आपली तमाम भारतीयांची मात्र मातृसंस्था जी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा माउभासिका मिराधिकाम आंबेडकर यांच्या जलद गतीने तीव्र वेगाने चाललेला आज आपण इथे सर्वजण वर्षॉस्मार्गेचे अकरावे पुष्प कोपण्यासाठी जमलेलो आहोत आणि अचानक आमचे नियोजित विषयावर येणारे होते सर त्यांना